पाटकरनगरात श्री हभप धर्मप्रचारक भागवताचार्य श्री देविदासजी महाराज चौगावकर वृंदावनधाम यांचे श्रीमद भागवत कथा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी या श्रीमद भागवत कथेचा शुभारंभ करण्यात आला. तर दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी काल्याचे कीर्तन आणि समारोप आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान करण्यात आले. तर धुळे शहरातील अवधूत नगर, पाटकर नगर, प्लॉट नंबर वीस, जोगाई अवधूत बंगला येथील परिसरात काल्याचे कीर्तन आयोजन करण्यात आले. तर भव्य महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. तर यावेळी श्रीमद भागवत कथेचे कथाकार श्री अभप धर्मप्रचारक भागवताचार्य श्री देविदासजी महाराज चौगावकर वृंदावन धाम यांच्या सुमधुर वाणीतून संपूर्ण सप्ताहभर दररोज संध्याकाळी चार ते आठ पर्यंत प्रवचन या ठिकाणी संपन्न झाले. तर कार्यक्रमाचे आयोजन अशोक पाटील, डॉक्टर निखिल पाटील, रघुनाथ पाटील, भिला पाटील, भानुदास पाटील, राहुल पाटील, मिलिंद पाटील, गौरव पाटील, शिवप्रसाद पाटील, शिवसागर पाटील, प्रकाश पाटील, सुनील पाटील यांच्यासह विशेष सहकार्य म्हणून श्रीकृष्ण व श्री दत्त भजनी मंडळ ट्रस्ट, विठ्ठल भजनी मंडळ, भवानी भजनी मंडळ कापडणे, विविध सेवा कार्यकारी सोसायटी कापडणे, बापूसो राजाराम पोलाद पाटील नागरी सहकारी पतसंस्था बीजीपी कापडणे, पंचमुखी रिक्षा स्टॉप नगाव चौफुली, अवधूत नगर, पाटकर नगर, अजय नगर, जीटीपी कॉलनी परिसर, समर्थनगर येथील सर्व भाविक भक्तांचे या श्रीमद भागवत कथेसाठी सहकार्य लाभले. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी या काल्याच्या कीर्तनासह महाप्रसादाचा लाभ घेतला.
सुंदर असं गौरव म्हटली. चौगावला जर आले ओळख आहे आणि खूप माणुसकी या माणसांना. दोंड्या पाड्यावर त्यांचे नातेवाईक दिवाळी असेल, दसरा असेल, जे काही सण असतात पहिले माझ्या घरी येतात. माझ्या घरी येऊन मग पुढे गावाचा प्रवास करतात. त्यासुद्धा या दिवशी इथं आले. प्रेम से बोलिए राधे राधे, अंतरात्मा से बोलिए राधे राधे, मन भाव से बोलिए राधे राधे, श्याम मिला दे. श्री शिवाय नमस्तुभ्यं नमः पार्वती पतये हर हर महादेव. टाका सोडत नाही. बोला गोपाल कृष्ण भगवान की. वदनी कवळ घेता नाम घे श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भग्न नोहे जानी यज्ञ कर्म, पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वरजी महाराज की जय, जगद्गुरु संत तुकारामजी महाराज की जय, अन्नपूर्णा माता की जय. बसा. सर्वांनी आनंद भावाने महाप्रसाद ग्रहण करायचा आहे. बसलेले बोला सियावर रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, बजरंग बली हनुमान जी महाराज की जय, हर हर घर घर. आज आपल्या या पवित्र धुळे नगरीमध्ये बांबरे परिवार कापडणेकर हरिभक्तपरायण श्री अशोक शिवराम पाटील रिटायर्ड प्राध्यापक, सौ पुष्पाताई अशोक पाटील, श्री डॉक्टर निखिलजी पाटील, डॉक्टर रुपालीजी पाटील, डॉक्टर भूपेशजी पाटील, डॉक्टर शीतलजी पाटील आणि समस्त भामरे परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी ज्ञान, वैराग्य आणि भक्ती जागृत आपल्या धर्मामध्ये कशी झाली पाहिजे याच्यासाठी या ठिकाणी नानासाहेब उभे आहेत. त्यांच्या संकल्पना होती की आमच्या परिवारात, आमच्या गावात, आमच्या परिसरात, आपल्या धुळे शहरामध्ये पवित्र असं श्रीमद भागवत महापुराण ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न व्हावा असं मनामध्ये अनेक दिवसापासून संकल्पना होती. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की जय हो, भारत माता की जय हो, सत्य सनातन हिंदू धर्म की जय हो, सियावर रामचंद्र भगवान की जय हो. अर्थात प्रभू रामचंद्रजी अयोध्या नगरीमध्ये विराजमान झाले. त्या अनुषंगाने त्या मुहूर्तावर, उत्तरायणाच्या पर्वावर सुंदर असं श्रीमद भागवत महापुराण आपल्या धुळ्या नगरीमध्ये या परिसरामध्ये अवधूत नगर असेल, पाटकर नगर असेल, अजय नगर असेल, जी टी पी कॉलनी असेल, समर्थ नगर असेल, या पवित्र नगरामध्ये भामरे परिवाराच्या माध्यमातून सुंदर असं कथेचं नियोजन झालं. या कथेमध्ये संगीतमय भागवत कथा होती. मी भागवताचार्य देवीदास महाराज चौगावकर, खानदेशवासी, सर्वांना ज्ञान वैराग्य भक्ती कशी जागृत व्हावी, हिंदू धर्माची जागृती कशी व्हावी आणि भगवंत श्रीकृष्णाची संपूर्ण जन्मापासून तर अनंतात विलीन होईपर्यंत ही अमर कथेचा लाभ अनेक हजारो भक्तांनी घेतली. अशीच प्रत्येक भावी भक्तांनी आपल्या जीवनामध्ये एकदा का असेना भागवत असेल, रामायण असेल, शिवपुराण असेल, आपल्या परिसरात, आपल्या परिवारामध्ये झाली पाहिजे आणि आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना मोक्ष कसा मिळेल याच्यासाठी कथा ठेवली पाहिजे. तसेच नानांनी आपले पूर्वज, आपले पित्र, आपला परिवार या सर्वांना या ठिकाणी या भवसागरातून पार करण्यासाठी या अमरकथेचा लाभ त्या भामरे परिवाराने घेतला, म्हणून त्यांचा मी मनापासून आभार. असेच या देवावर, आपल्या परमेश्वरावर भक्ती ठेवावी हीच मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. असेच उदंड आयुष्य या भामरे परिवाराला लाभो, भक्तांना लाभो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो. मी माझ्या वतीने संपूर्ण सत्य सनातन हिंदू धर्माच्या बांधवांना विनंती करतो, धर्मासाठी पुढे या आणि या ठिकाणी धर्माचं आचरण करा, धर्माचं पालन करा आणि याच ठिकाणी मी विनंती करतो, या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.
नमस्कार. काही गोष्टी ह्या नशिबानेच घडाव्या लागतात. कधी वाटलं नव्हतं की सात दिवस बसून पूर्ण भागवत ऐकेल, पण देवदासजी महाराज यांच्या कृपेने आणि आमच्या माझे सासरे श्री अशोक शिवराम पाटील कापडण्याचे यांनी आपल्या घरासोबतच धुळ्याच्या पण नजीकच्या लोकांना भागवत ऐकायला मिळावं, त्याचा पूर्ण सोहळा अनुभवता यावा म्हणून एक भागवत ठेवलं होतं. देवदासजी महाराजांची जी टीम पूर्ण इथं आली होती आणि ते संगीतमय भागवत रचलं, खरंच मन प्रसन्न झालं आणि कथा चालूच राहावी असं वाटत होतं. पण आज सात आज या भागवताची सांगता होते. तर देवीदासजी महाराज आणि त्यांच्या पूर्ण टीमचे पुनश्च आम्ही आभार मानतो. आणि आम्हाला जसा अनुभव आला या भागवताचा तसा अनुभव आपल्या सगळ्या लोकांनी घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी भागवत, शिवमहापुराण कथा किंवा रामायण यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींचं आयोजन करावं, हा स्वतः अनुभव घेऊन मी तुम्हाला आवाहन करतो. तर सर्वांना धन्यवाद. देवीदासजी महाराज, आपले मनापासून आभार. धन्यवाद.